हा एवढा मोठा शॉट आहे, तर जवळून दाखवतो तुम्हाला बघा. आता आम्ही लावणार आहोत, बघूया आता किती उंच जातो ते.
एक खोल त्याच्यात.
अरे यार,
हा, तेच ना. जाऊ दे.
नाही ते नाही वा, सोड जाऊन दे, गेला गेला.
सोड तू जरा सोड, पुष्कर वर जाऊ दे. राहू दे, आता पडेल तिथे पडेल, मेन आला संपत.
मिरची
हाय.
हे काय आहे?
हे काय वेगळंच आहे रे.
ते मिरची बॉम्ब आहे ते ह्याच्यासारखं फुटणार, ॲटम बॉम्ब सारखं.
मग फोड नाही.
आज आम्ही एवढा मोठा शॉट लावणार आहे बघा, स्काय पर्स म्हणून एवढा मोठा शॉट घेऊन आलाय बघा.
पहिले तूच लाव
माझा अर्जुन आहे, गीता आहे, किरण आहे,
बेटा, त्याच्या पुढे हे आहे हा.
मम्मी, त्याच्यात अगरबत्ती काढून दे ना.
ही रुचा आहे, वेद आणि श्रियान. आम्ही खाडीवरती आलोय फटाके लावण्यासाठी, फटाके घेऊन आलोय.
पप्पा,
हा एवढा मोठा शॉट आम्ही लावणार आहोत बघा.
कुठे जातात?
बघा कसं जातो तो बघूया.
अरे गाण.
अजून पण फटाके आणलेले आहोत आम्ही सगळेजण.
तो हे कर बेटा, हे पहिला हे कर.
आज फटाके लावण्यासाठी खास आम्ही खाडीवर आलोय.
हा पहिला,
ते शेवटलं ना पप्पा आता.
पहिला एक लावूया, एक शेवटला लावूया, असं करू.
चला लावूया, चला.
माचीस दे.
रुचाला फटाके फोडायला लावा.
हे बाय.
तू लावणार आहेस हे?
धूमधडाम. अजून पण लोक येत आहेत बघ खाडीवर. हे पण फटाके लावायला आलेत बघा. पॅकिंग चांगला केलेला आहे त्याचा. हा बघ, केवढा मोठा शॉट.
लॉक केलंय ना गाडी?
गाडी लॉक कशी होईल?
लॉक करा. होते लॉक.
श्रियान हा कुठे? अच्छा, हे लायटर आणलाय.
ह्याच्यात थोडी आहे.
हा
इकडनं निघणार ना? हा, इकडनं निघणार.
कशी होईल रे ते डिकी चालू चालू. थांब बेटा,
हे तिकडे आता आपण इथे लावूया.
खाली व्यवस्थित राहिलं असेल लाव.
चला लावा. अर्जुन लावतोय. श्रियान इकडे ये तू.
मीच लावतो.
हा तू लाव. हा हा ओके ओके, तू लाव.
पाडू नको हा, फक्त वातीला लागलाच पाहिजे फक्त बघ, नाही तर पाडशी विडशी.
हा चल. ए मम्मा वरच जाईन.
वरच जाणार.
वाव, अरे बाबा.
काय भयंकर होता.
भेटला काय? दिसला? शॉट भेटला काय?
हो, दिसला दिसला. दिसला.
सिंगल होतं वाटतं.
सिंगलच असतो त्याच्या. अरे चटपटा कधी लागणार? अरे, हा.
पण माचीस
नाही तो तुझा बॉक्स
हा शॉट आहे एक. हा बघूया आता कसं उडतो ते.
माचीस दादाकडे.
काय काय
थांब जरा.
हा.
छोटा आहे तर काय ना होणार.
जाऊ नको.
हो बाब, वाव. बत्ती लावली.
विझवू नका.
हा ते लाव बघू, सुरसुरी लाव.
तो एकदम विझवू नको, लांबून.
लांब पळतो कशाला?
लागलं.
अरे देवा. हा ह्याला ह्याला लाव, ह्याला त्याला लाव, तिला लाव ना. हा.
धर वेळ धर.
पाऊस ठेव, पाऊस ठेव, धर.
हा.
पाऊस ठेव.
पाऊस पाऊस.
पाऊस आणि त्याच्यातला बेटा.
पाऊस लाव, पाऊस लाव.
पाऊस मम्मी बाय असा पाऊस.
लाव.
खाडीवर तू कुठे आहे?
लाव, ठेव.
पुढे.
पाऊस कुठे आहे तिथे लाव.
कुठे आहे? येतोय का इकडे?
हे बघ ते, हे बघ.
अरे लाव.
झालं.
लाव लाव
लाव लाव आणि इकडे
अजून अजून नक्की नाही.
पुढे जा, पुढे जा, पुढे पुढे सरक.
मी तुला फोन करतो, थांब जरा, फटाके लावतो जरा.
ते लावा.
नाही भेटला, लाव. भेटला भेटला.
हा बापेटला बाजूला राहा, बाजूला राहा.
तिथे ठेवलंय का?
हा तिकडून जा, मला लावणार आहे.
लांबच लावा.
गाडीपासून थोडं लांब
हो हो, थांब.
थांब थांब थांब.
लांब लांब उडवशील
इकडून.
फॉस झाला फॉस. हा जबरदस्त. हा ठेव तिथे, ठेव ठेव.
ठेव तिथे, ठेव.
हा
आता का
लाव लाव.
लाव लाव ना रे.
मित्र नाही, तू मित्र आहे.
हा बाजूला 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 इकडे.
इकडे इकडे दे, इकडे. दे दे फुलझडी दे काकीला, फुलझडी.
ए काकीकडे दे.
टाकील दे.
फुलझडी काकीला दे.
हो. ए. हा हा इथून छान येतो.
पुढे लाव. हा, झालं झालं.
झालं.
हा.
इथे इथे आता. अरे थांब.
<laughs> हे पैसे फुकट आहे. काय नवीन ॲटम होतं पण काय हे नाही.
तेच आहे. ते काय?
मिरची.
फटाका, मिरची फटाका.
कुठे आहे? असाच लागला तर तो.
नाही नाही.
इकडे एक ॲटम कसले वेगळाच आहे. हे हे- हे काय लॉलीपॉप कसं?
हे बेटा, हे लाव बघूया, हे काय आहे?
मिरची.
मिरची.
हाय.
हे काय आहे?
हे काय वेगळंच आहे रे.
ते मिरची बॉम्ब आहे ते ह्याच्यासारखं फुटणार, ॲटम बॉम्ब सारखं.
मग फोड नाही पटापट, चल लावून टाक सगळे, संपव.
ॲटम बॉम्ब सारखं हे. याला काठी आहे आईस फ्रूट सारखी.
थांब, बघूया कसे लायता तो.
बाबू, हळू लावा.
चला बघूया, ट्राय करूया.
तो बघ लायता बघ.
हां, ते लावतोय, हा लावतोय आता मिरची बॉम्ब म्हणून.
अरे एक एक.
कुठे लावायचंय त्याला?
शॉर्ट कसा आपला झपकन येईल इकडे.
काय रे?
अरे बाबा, हे काय आहे? पडलं ना रे सुरसुरा. ही ही काठी नाही, ही वाद आहे.
पेटलं तरी ते वर जाणार, असं फुटणार नाही. लागली लागली.
अरे बाबा, इकडे कुठे येते?
उडते पणी.
उद्या खालची आहे, बारकी आहे.
काय मारून देवा याकडे जाऊ दे.
मी आता तयारीत जाऊ.
एकाच हे बघ.
त्याला आता वाट छोटी आहे.
दादा, तू लाव दे, तुम्ही लावून टाकतील. चल, एक एक फटाके संपून टाका त्याला लवकर लवकर.
हे बघ हे.
जायचं घरात आहे.
हा, दे दे दे.
ते ते पटापट घे ते.
बाजू
जा तिकडे.
लागलं.
त्याच्या बाजूला कशाला ठेवते?
एकदम बाजूला हो. जा जा जा, हे लाव. छोटे.
चलो.
लागलं.
जा तिकडे, जा तिथे लाव.
तुझं तिथे लाव, ते लाव, लाव इथे.
माचीस माचीस.
लाव लाव.
माझ्याकडे नाही.
हा, आता त्याच्या पुढे जा, त्या साईडला जा, तडे जा त्या साईडला.
त्या साईडला.
माचीस.
तिकडे जा किरण, इकडे तिकडे.
तिकडे तिकडून जाऊ नका हा. इकडे इकडे.
जा, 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 जा.
बरे, उलटा कसा पडला? <laughs>
पडाने पुढे जाऊ ना, सांगतो, वाकडं लावू नको.
सरळ दगड ठेवून हे कर ग.
उठ उठ उठ, बसू नको.
हा, लाव, लागलाच नाही.
लाय व्यवस्थित. पाऊस संपून टाकते, लाय तिथं ते.
धर, लाव धर.
लागलं लागलं लागलं.
दे. हा, काकीकडे दे, काकीकडे.
काकीकडे दे.
ह्या पकड तो.
ये या वाटेकला, या साईडला लाय मग.
अरे फसफसला. हाय हाय जीव, हाय हाय हाय.
हा, बाजूला हो, बाजूला हो. नाही.
एकत्र ठेव गितारी, लाव असे.
ॲटम बॉम्ब लावू का बाप्पा? मला एक लाव. ॲटम बॉम्ब मला.
ए, तू मोठ्याने जरा लाव ना, नाही मला व्हिडिओ काढ. फुलबाजी जास्त आणा.
हे गेले ना तुम्ही.
काय टाकलंय तू?
आणि इकडे येला तर मग
ॲटम बॉम्ब टा.
कानात बोट.
माझे मस्त फोटो.
संपले फटाके.
ज्या बाय आला आमच्या दुसरे आता पार्टनर आले. हे बाबू बाय.
आम्ही पण ते आणलं हे.
हे फटाके घेऊन आले गाडी भरून.
पकडा नाही हा.
पकडा, हा पकडा, जाऊ दे.
फुगू दे, फुगू दे जरा.
तिथे अंधारात जायचं मस्त तर.
नाही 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 नाही, अजून नाही भरली.
नाही नाही भरत अजून. पेटू दे, भरू दे ते.
भरणार आता. आता हे झालंय बघ, आता जाईल. पुस करून बाबा. नाही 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 झालं.
कधी रे गॅस?
थोडं तिकडून नको.
मागं जाणार नाही ना?
नाही नाही नाही, लँटर्न बघ बघ, लँटर्न, sky lanterns सोडून बघ जरा. नाही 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 जाणार हो.
नाही जायचा.
नाही नाही, एवढा फुगला नसता म्हणजे जाऊ दे.
अरे यार, हा.
हा, तेच ना, जाऊ दे.
नाही ते नाही वा, सोड भाऊ.
सोड तू सोड पुष्कर वर जाऊ दे.
जाऊ दे, गेला गेला
जाऊ दे, आता पडेल तिथे पडेल. मेन आला संपत.
हा, एकदा हवा लागली ना.
हा वर गेला की गेला.
गेला.
गेला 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 गेला.
हात दाखव, हात दाखव.
जाऊ दे वर.
Bye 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 bye.
ए बाबा, आमच्या गाडीवर नको.
नाही, आता तो एवढ्यात पडणार नाही तो.
गेला गेला गेला, बघितलं? येस, आखिर ऊपर गया.
डेंजरस आहे पण हे, त्याने काही पण होऊ शकतं.
नाही,
गेलेले घरात गेले पण मेन संपेपर्यंत.
गेला गेला.
आणि असं कुठेतरी पडलं.
ना आता एवढ्या एवढ्याच नाही इकडे.
रुचा काय बरोबर भाव जाते की काय?
काय?
हे तुमच्या घराकडेच चाललाय.
गेला, तिकडेच चालला तो आता.
कबूतर आहे तो.
पैसा वसूल रे.
बाबा बाबा किती
गेला गेला. चला, स्कायलँडर झाडं आहे तिकडे वर.
उडले उडले उड.
चल चल चल, मागे फिरा नको. चल, वर, अरे वर पकड. ते खाडीत जाशील. वा, अरे उडलंय उडलंय उडलंय.
ती बघ तिथे आहे फुलझडी तिथे खाली.
गेला.
तिकडे वर बघ. ए, ते बघ, हे लावतो तो.
Wow, beautiful.
Rucha.
चला मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असाच पुन्हा एक व्हिडिओ घेऊन येईन तुमच्यासाठी. तोपर्यंत बाय बाय.